वेंकी, आज क्या खाओगे?
पूरी खाऊंगा.
नवरात्रीसुद्धा चालू आहे आणि माझ्या मुलाची इच्छा होती पुरी खायची, तर आज म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मसाला पुरी विथ मिक्स भाजी. नवरात्री चालू आहे तर म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मिक्स भाजी आणि मसाला पुरी, तेही कांदा लसूण न वापरता. सो let's make mix भाजी आणि मसाला पुरी. तर सगळ्यात आधी इथे मी दोन टोमॅटो घेतलेत मीडियम साईजचे. टोमॅटो कट करून घेऊया. मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे कट करून घ्या. इथे मिक्स भाज्यांमध्ये घेतलं आहे मी पनीर, फ्लावर, बीन्स, गाजर, त्याच्यात टाकते थोडेसे मटर. तर सगळ्यात आधी इथे मी गॅसवर ठेवली आहे कढई. कढईत टाकते टोमॅटो दोन जे आपण चिरून घेतले होते. आता टाकूया काजू, दोन हिरव्या मिरच्या. ही ग्रेव्ही तुम्ही कोणत्याही भाजीला यूज करू शकता. आलं, थोडंसं तेल टाकून भाजून घ्या. असं भाजून झाल्यावर, हे थंड झाल्यावर मिक्सरला एक प्युरी करून घ्या याची. इकडे आपण भाज्या तळून घेऊया. कढईत मी तेल गरम करून भाज्या तळून घेतल्यात. भाज्यांना सोनेरी रंग येतपर्यंत तळून घ्या. असा कलर आला की भाज्या काढून घ्या.
इकडे आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. साधारणतः एक बाउल मी पीठ घेतलं आहे. त्याच्यात टाकलं आहे जिरा, ओवा, मीठ चवीनुसार, मिरची, हळद, कसुरी मेथी, चिली फ्लेक्स, तेल थोडंसं आणि थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेतलं आहे. इथे मी कढई ठेवली आहे. कढईत टाकलं आहे तेल, थोडंसं तेजपत्ता आणि शाही जिरा टाकला आहे फोडणीला. आता टाकूया टोमॅटोची प्युरी, फिरवून घ्या. आता याला तेल सुटतपर्यंत झाकून ठेवा. तेल सुटल्यावर आपण टाकूया मिरची, हळद, मीठ चवीनुसार, धनाजिरा पावडर, थोडासा गरम मसाला, फिरवून घ्या. आता टाका सगळ्या भाज्या ज्या तेलात फ्राय करून घेतल्या होत्या. आता झाकण झाकून पाणी न टाकता भाजी दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्या. दहा ते पंधरा मिनिट झाल्यावर बघितलं भाजी शिजली आहे. कोथिंबीर टाकली आहे, थोडीशी कसुरी मेथी टाकली आहे, मग टाकली आहे थोडीशी क्रीम आणि परत भाजी फिरवून घेतली आहे. आता इकडे कढईत मी तेल तापायला ठेवले पुरीसाठी. हा गोळा घेतलाय छोटासा आणि आता लाटूया पुऱ्या छोट्या छोट्या. गरम गरम तेलात सोडायची आहे पुरी, जेणेकरून छान अशी तळली जाईल आणि फुगेल सुद्धा. तर तुम्ही बघू शकता पुरीसुद्धा छान फुगली आहे. तर इथे आपले रेडी आहे मिक्स भाजी आणि मसाला पुरी. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगायला विसरू नका की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.